अनधिकृत व अधिकृत होर्डिंग, परंतु ज्यांचे स्ट्रक्चरल ऑडिट नाही ते होर्डिंगसुद्धा काढले जाणार. मुख्याधिकारी गणेश पांडे. घाटकोपर येथे झालेल्या दुर्दैवी घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रात जिल्हाधिकारी यांच्यामार्फत होर्डिंग संदर्भात सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने बुलढाणा शहरात देखील कारवाई सुरू करण्यात आली आहे. अनधिकृत होर्डिंग काढण्यात आले असून बुलढाणा नगर परिषदेच्या माध्यमातून ज्या होर्डिंग अधिकृत आहेत अशा होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट नसल्याने असे होर्डिंगसुद्धा काढण्यास सुरुवात करण्यात आली आहे. बुलढाणा शहरातील जयस्तंभ चौक, त्रिसरण चौक, संगम चौक यासह शहरातील विविध चौकातील अनधिकृत होर्डिंग काढण्याला सुरुवात करण्यात आली आहे. चार जून नंतर या होर्डिंग संदर्भात नवीन पॉलिसी तयार करून पुढील कारवाई करणार असल्याची माहिती बुलढाणा नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री गणेश पांडे यांनी ही माहिती दिली.
यामध्ये अनधिकृत होर्डिंगच्या संदर्भामध्ये काय कारवाई नगरपालिकेच्या माध्यमातून सुरू आहे आणि किती पोल जे आहेत ते काढले जाणार आहेत?
घाटकोपर येथे जी दुर्दैवी घटना घडली त्या घटनेच्या अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र शासनाच्या या सूचना आलेल्या आहेत. नगर परिषद बुलढाणाला देखील जिल्हाधिकारी कार्यालयातून आणि महाराष्ट्र शासनाकडून या संदर्भाने कार्य कार्यवाही करण्याबाबत सूचना प्राप्त झाल्या आहेत. त्या अनुषंगाने शहरामधील जे नगरपालिकेच्या ज्या इमारती किंवा जागा सोडून जे काही होर्डिंग होते त्या होर्डिंग निष्कासित करण्याची कार्यवाही पण सुरू आहे. तसेच खाजगी आस्थापना ज्या आहेत ज्यांनी नगरपालिकेची परवानगी कोणती घेतली नव्हती तिथे पण होर्डिंग काढण्याची कार्यवाही सुरू आहे. जे अधिकृत होर्डिंग होते आणि ज्याचे स्ट्रक्चरल ऑडिट झाले नाही अशी होर्डिंग पण नगरपालिकेद्वारे काढण्यात येणार आहेत आणि चार जून नंतर एक व्यवस्थित अशी पॉलिसी तयार करून होर्डिंगबाबत पुढे नियमानुसार कार्यवाही करण्यात येईल. धन्यवाद.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.